नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुमचं सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर लवकरच दत्त जयंती येते आणि दत्त जयंतीनिमित्त आपण सगळ्यांनी ब बऱ्याच सेवा चालू केलेल्या आहेत. कुणी अकरा दिवसाची, कुणी एकवीस दिवसाची केलेली आहे, कुणी सत्यनारायणाचा संकल्प केलेला आहे आणि मार्गशीर्ष गुरुवार पण चालू होत आहेत. तर दत्त जयंतीनिमित्त जर तुम्हाला स्वामीचरित्र सारामृताचे एक मांडी पारायण करायचे असेल तर तुम्ही नक्की करू शकता. खूप सुंदर सेवा आहे, खूप सुंदर अनुभव येतात. तर स्वामीचरित्र सारामृत हा ग्रंथ जो आहे तो आपल्या सगळ्यांना माहीत आहे. स्वामींचे स्वामींच्या अनेक लीला त्यामध्ये अवतरलेल्या आहेत, अनेक लीलांचं महत्त्व त्यामध्ये आहे आणि हा ग्रंथ जो कोणी वाचेल त्याच्या आयुष्याचं कल्याण झाल्याशिवाय राहत नाही. तर आपल्या परमपूज्य गुरुमाऊलींनीसुद्धा या स्वामीचरित्र सारामृताचे रोज तीन अध्याय जो वाचतो त्याच्या आयुष्यातील त्याचा म्हणजे आयुष्यातील जो काही वाईट भूतकाळ असेल, वा पुढे येणारा भविष्यकाळ असेल, वाईट भविष्यकाळ किंवा वर्तमानात ज्या काही वाईट घटना असतील, संकटं असतील, त्या सगळ्या संकटाचा सामना करण्याची ताकद या तीन अध्यायामध्ये असते. म्हणून आपल्या परमपूज्य गुरुमाऊलींनीसुद्धा या स्वामीचरित्र सारामृताचे रोज तीन अध्याय प्रत्येक स्वामी भक्ताला पठण करायला किंवा ही सेवा करायला सांगितलेली आहे. तर आपण रोज ही सेवा करतोच, पण तुम्हाला जर एकवीस दिवसाची सेवा करायला जमत नसेल, म्हणजे एकवीस दिवसाचे पारायण किंवा अकरा दिवसाचे पारायण संकल्पयुक्त सेवा तुम्हाला करायला जमत नसेल तर तुम्ही एक मांडी पारायण करू शकता. बघा, एक मांडी पारायण संकल्पयुक्त देखील करू शकता तुम्ही, विना संकल्प देखील करू शकता. असं काही नाही की संकल्पयुक्तच केली पाहिजे. मी सुद्धा ही सेवा केलेली आहे, खूप सुंदर अनुभव आलेला आहे आणि खूप तगडा अनुभव आलेला आहे. तो तो अनुभवसुद्धा मी लव तुमच्या म्हणजे शेवटी व्हिडिओच्या शेवटी शेअर करणार आहे. तर एक मांडी पारायण कसं करायचं बघा, बऱ्याच ताईदादांना स्वामीचरित्र सारामृताचे आपण जे नेहमी पारायण करतो ते माहीत आहे, त्याचे नियम अटी माहीत आहेत, पण एक मांडी पारायणाचे नियम अटी थोडेसे वेगळे आहेत, जास्त काही नाही, फक्त एक दोन नियम अटी त्यातल्या वेगळ्या आहेत. नाही, आपण जे जसं नेहमी पारायण करतो तसंच आहे, पण या नियम अटी पाळून जर तुम्ही ही सेवा कराल तर नक्कीच नक्कीच तुमची कितीही कठीण इच्छा असो, कितीही कठीण तुमचं काम असो, जे काम पूर्णत्वास गेलेलं नाही आहे, घरात कोणतंही संकट आलेलं आहे, त्या संकटावर मात करण्यासाठी तुम्ही महाराजांची सेवा नक्की करू शक शकता. येत्या दत्त जयंतीपर्यंत रोज केली, विना संकल्पयुक्त रोज केली तरी चालेल, दत्त जयंतीच्या दिवशी केली तरी चालेल, जेवढे दिवस तुम्हाला शक्य होईल तेवढे दिवस नक्की करा. खूप सुंदर सेवा आहे. तर आता काय करायचं बघा, ज्या दिवशी तुम्ही सेवेला चालू करणार आहात, आता एक मांडी पारायण कसं करायचं तर सगळ्यात प्रथम तुमच्याकडे ग्रंथ असला पाहिजे. स्वामीचरित्र सारामृत हा ग्रंथ आपल्या सगळ्या स्वामी भक्तांकडे असलाच पाहिजे आणि तो असतो तर तर पण काही नवीन स्वामी भक्त आहेत त्यांच्याकडे नसतो, ते ऑनलाईन म्हणजे आपलं जे गुरुपीठ ॲप असतं त्यातून सेवा करतात, पण ग्रंथ आपल्याजवळ असणं खूप महत्त्वाचं आहे. तर हा स्वामीचरित्र सारामृत हा ग्रंथ तुम्हाला तुमच्याकडे असला पाहिजे. आपल्या स्वामींच्या केंद्रामध्ये हा ग्रंथ मिळतो. ऑनलाईन पण तुम्ही ॲमेझॉन वगैरे वरून मागवू शकता. तर हा ग्रंथ तुमच्याकडे असला पाहिजे. आता ज्या दिवशीपासून तुम्ही सेवा चालू करणार आहात त्या दिवशी तुम्हाला सकाळी छानपैकी लवकर उठायचं आहे, स्नान वगैरे करायचं आहे, सुशिरभूत व्हायचं, घर वगैरे स्वच्छ करायचं आहे. आता ही सेवा तुम्ही कंटिन्यू करू शकता, म्हणजे रोज करू शकता किंवा जेवढे दिवस तुमची इच्छा आहे. तर आता मी तुम्ही जसं ठरवू शकता की मी दत्त जयंतीच्या आधी सात दिवस ही सेवा करणार आहे, म्हणजे सात दिवसाची सात दिवसाचा संकल्प करणार आहे. अकरा दिवस, आता अकरा दिवस राहिले म्हणजे अकरा दिवसाची पण ही सेवा तुम्ही मॅनेज करून करू शकता किंवा रो आजपासून रोज करू शकता. ज्या दिवशी तुमच्या समोर हा व्हिडिओ येईल त्या दिवशीपासून तुम्ही रोज ही सेवा करू शकता. तर आता काय करायचं, सगळ्यात प्रथम हा ग्रंथ तुमच्याकडे पाहिजे. तर ग्रंथ पाहिजे आणि ग्रंथ आता सकाळी लवकर उठायचं, स्नान वगैरे करायचं, आपल्या घरातली कामे करायची आणि याला उपवास वगैरे करायचा का, तर ते सगळं मी सांगणार आहे. तर बघा, सगळ्यात प्रथम तुमची देवपूजा वगैरे करायची आहे. देवपूजा करून झाल्यानंतर तुमच्याकडे जर महाराजांची मूर्ती असेल तर मूर्तीवरती अभिषेक वगैरे करायचा. पहिल्याच दिवशी अभिषेक करा, रोज नाही केला तरी चालेल. रोज के तुमची इच्छा असेल, वेळ असेल तर रोज अभिषेक करा. अभिषेक करून पुढच्या सेवेला चालू करा. आणि पहिल्या दिवशी फक्त अभिषेक केला तरी चालेल. रोज फक्त महाराजांची मूर्ती स्वच्छ, म्हणजे जशी तुम्ही देवपूजा करता तशी करू शकता. पण ज्या दिवशीपासून तुम्ही सेवेला चालू केलं त्या दिवशी महाराजांच्या मूर्तीला अभिषेक करा. महाराजांना तुमचं जे काही मागणं आहे, ज्यासाठी तुम्ही ही सेवा करताय ती सेवा म्हणजे सेवा करताय ते मागणं महाराजांच्या पुढे बोला. बघा, आपले महाराज सगळे जाणतात, पण आपण सुद्धा आपण कशासाठी ही सेवा करतोय महाराजांपुढे बोललं पाहिजे, महाराजांपुढे आपण झुकलं पाहिजे. आणि मुजरा तर नेहमीची जी जी काही देवपूजा आहे ते करून झाल्यानंतर तुम्ही सेवेला चालू करू शकता. आता सेवा कशी करायची, देवपूजा झाली, सगळं झालं, तर काय करायचं, तर ही सेवा कोण करू शकतं? सेवा महिला करू शकतात, पुरुष करू शकतात, विधवा, अगदी कोणीही, लहानांपासून मोठ्यांपर्यंत कोणीही ही सेवा करू शकतं, याला कोणतंही बंधन नाही. तर आता देवघरापुढे बसायचं आहे. ताई आम्ही दुसरीकडे म्हणजे हॉलमध्ये किंवा इतर कुठे रूममध्ये बसलं तर चालेल का? नाही. बघा, रूममध्ये तर शक्यतो नका बसू, कारण हे पारायण आहे, महाराजांचं पारायण आहे. तर शक्यतो तुम्ही देवघरापुढे बसा, कारण आपण आपण तिथे देवाची पूजा केलेली असते, महाराजांचं अस्तित्व पुढे असतं आणि एक पॉझिटिव्ह एनर्जी आपल्या अवतीभोवती असते. त्यामुळे तुम्ही शक्यतो देवघरापुढे बसून ही सेवा केली तर अतिशय उत्तम. तर आता बसण्यासाठी सगळ्यात प्रथम आसन घ्यायचं. कोणतीही सेवा करा, महाराजांची कोणतीही सेवा करा किंवा कोणत्याही देवाची कोणतीही सेवा करा, पण बसण्यासाठी आसन घ्या. आसन घेण्याचं कारण की आपण जी पण सेवा करत असतो ती आपल्याला मिळते. जर बिना आसन घेता तुम्ही बसला तर ती सेवा भूमिदान होते. आपल्या केंद्रात पण नेहमी बघा, कोणताही भक्त तुम्ही कधीही केंद्रात जावा, आसन घेतल्याशिवाय कधीही कोणतीही सेवा करत नाही. तर बसण्यासाठी पहिल्यांदा आसन घ्यायचं.
पाट घेऊ शकता, सतरंजी घेऊ शकता, आसनावर बसायचा, संकल्प करायचा. आता जर तुम्ही संकल्पयुक्त सेवा करणार आहे, सात दिवसाची करणार आहे, अकरा दिवसाची करणार आहे, तर पहिल्यांदा संकल्प कसा करा संकल्प करायचा संकल्प कसा करायचा याचा डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये देतो देते, तुम्ही नक्की चेक करा. अशा प्रकारे तुम्ही संकल्प करा. संकल्प केल्यानंतर सगळ्यात प्रथम तुम्हाला जे आपलं हे तर मी दाखवतेच तुम्हाला. तर संकल्प करून झाल्यानंतर सगळ्यात प्रथम तुम्हाला स्वामी स्तवन, तुम्हाला स्वामी स्तवन म्हणायचं आहे, श्री स्वामी स्तवन एकदा म्हणायचं आहे. तर संकल्प करून झाला, श्री स्वामी स्तवन तुम्हाला एकदा म्हणायचं आहे. आता स्वामी स्तवन जे आहे ते तुम्ही पहिल्याच दिवशी म्हणजे एक दिवस म्हणू शकता आणि इच्छा असेल तर रोज देखील म्हणू शकता. तर स्वामी स्तवन म्हणायचं आहे आणि आपल्या सेवेला चालू करायचं. आता सेवा काय करायची बघा, आपण सतरंजी घेतली, सतरंजीवर बसलो, संकल्प केला, स्वामी स्तवन म्हणलं. त्यानंतर आता तुम्हाला हा जो ग्रंथ आहे तो तुम्हाला पूर्ण पठण करायचा आहे. स्वामी चरित्र सारामृतामध्ये एक ते एकवीस अध्याय आहेत, तर हे एक ते एकवीस अध्यायाचं तुम्हाला पूर्ण पठण करायचं आहे, कळलं? पण हा ग्रंथ पठण करत असताना काही नियम आहेत, काही अटी आहेत, ज्या अटी नियमांचं पालन करून आपल्याला ही सेवा करायची आहे आणि त्याच सेवेला एक मांडी पारायण म्हणतात. तर एक मांडी पारायण म्हणजे काय, ज्यावेळी तुम्ही मांडी घालून सतरंजीवर बसलेला आहात त्या म्हणजे त्याच मांडीवर तुम्हाला ही सेवा पूर्ण करायची आहे. बघा, इतर वेळी आपण काय करतो, सेवा चालू असताना मांडी हलवतो, मांडी मोडतो किंवा पाय अदलाबदली करतो किंवा एखाद्या वेळेस कोणी आलं तर उठून जातो किंवा मोबाईल वाजला मोबाईल घेतो, आधीमध्ये बोलतो. तर हे काहीही करायचं नाही. फक्त आणि फक्त एक ते एकवीस अध्याय म्हणजे पूर्ण ग्रंथ वाचेपर्यंत तुम्हाला कुणास कुणासोबत बोलायचं नाही आहे. फोन वगैरे तर तुम्ही सायलेंट करूनच ठेवा, उठायचं नाही आहे आपल्या जागेवरून आपली सेवा पूर्ण होईपर्यंत. आणि त्याचबरोबर तुम्हाला मांडी हलवता येणार नाही, हे सगळ्यात महत्त्वाचा नियम आहे. ज्या मांडीवर तुम्ही बसला, तर मी अशी ह्या मा अशी बसली आहे, तर ही मांडी अजिबात न मोडता संपूर्ण सेवा तुम्हाला करायची आहे. बरं, तर अशा प्रकारे हा एक नियम सगळ्यात महत्त्वाचा आहे. त्याचबरोबर तुम्हाला वॉशरूमला म्हणजे म्हणजे कोणत्याच गोष्टीसाठी तुम्हाला उठता येणार नाही, वॉशरूमसाठी उठता येणार नाही किंवा पाणी पिण्यासाठी उठता येणार नाही. जर तुम्हाला पाणी प्यायचं असेल तर तुम्ही पाणी पिऊ शकता, पण सेवेला बसण्याआधी तुम्ही जवळ एक पाण्याची बॉटल घेऊन बसू शकता. मध्येच तुम्हाला तहान लागली तर तुम्ही पाणी तिथेच पिऊ शकता, पण उठायचं नाही. मांडी बिलकुल पण हलवायची नाही, मांडी मोडायची नाही, मांडी किंवा आद मांडीची अदलाबदली करायची नाही. ज्या मांडीवर तुम्ही पहिल्यांदा बसला त्याच मांडीवरती तुम्हाला शेवटची सेवा करून उठायचं आहे. हा सगळ्यात महत्त्वाचा नियम आहे, तुमच्या नियम तुमच्या लक्षात आला असेल. तर हे झालं ही अशा प्रकारे आपण जी सेवा करतो त्याला एक मांडी पारायण म्हणतात. आता हा ग्रंथ पूर्ण वाचून झाल्यानंतर तुम्हाला अकरा माळी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. अकरा माळी करू शकता, एकवीस करू शकता, अकरा माळी तुम्ही करू शकता. तर एक माळ जर वेळ नसेल तर एक माळ केली तरी चालेल, काहीही हरकत नाही, पण अकरा माळी केलं तर अतिशय उत्तम. त्यानंतर तुम्हाला तारक मंत्र म्हणायचा आहे. तारक मंत्रसुद्धा तुम्ही एक वेळा म्हणू शकता किंवा अकरा वेळा म्हणू शकता, जशी तुमची इच्छा. अकरा अकरा वेळा म्हणजे अकरा वेळा जप आणि अकरा वेळा तारक म्हणलं मंत्र म्हटलं तर अतिशय उत्तम. तर अशी आहे सेवा. तर स परत एकदा मी नियम सांगते. ज्या मांडीवरती तुम्ही बसलेला आहे सतरंजी टाकायची. मी नंतर परत एकदा सगळे नियम सांगते. ज्या मांडी सगळ्यात पहिला नियम मी सांगते की ज्या मांडीवरती तुम्ही बसलेला आहे त्याच मांडीवरती तुम्हाला सगळी सेवा कंप्लीट करायची आहे. ताई माझा पाय दुखतोय, मग मी पाय थोडं तरी हलवत हलवलं तरी चालेल का? अजिबात नाही. तुम्ही ज्या म्हणून पहिल्यांदा तुम्ही ज्या मांडीवरती कम्फर्टेबल आहात त्या त्याच मांडीवरती बसा आणि मग ही सेवा करा. दुसरा नियम, तुम्हाला कोणत्याही कारणासाठी उठता येणार नाही. वॉशरूम असेल, तहान लागली आहे, कोणी बाहेर आले मग मी जाऊ का? नाही. सेवा कंप्लीट होईपर्यंत तुम्हाला तिथेच बसून सेवा करायची आहे. त्यानंतर पाणी पिऊ शकतो का? तर हो, तुम्ही पाणी पिऊ शकता, काही हरकत नाही. तर आता त्यानंतरचं ताई उपवास करायचा का? आता बघा, या सेवेला अजिबात उपवास वगैरे करायची ग गरज नाही. आपण आहे ही जो काही आपण जेवण जेवतो हे सगळं म्हणजे आहे ते घरातलं जेवण जेवून आपण ही सेवा केली तर चालेल, उपवास करायची गरज नसते. त्यानंतर ताई याला ब्रह्मचर्या पाळायची का, नॉनव्हेज काय? तर बघा, त्याच्यानंतरचा नियम ब्रह्मचर्या तुम्हाला पाळायची आहे. तर बघा, आता तुम्ही संकल्पयुक्त सेवा केली करा, नाहीतर विना संकल्प करा, पण ब्रह्मचर्या तुम्हाला पाळायची आहे. आता संकल्पयुक्त जर तुम्ही सेवा केली असेल तर आता तर मी सात दिवस ही सेवा करणार आहे आणि अकरा दिवस सेवा करणार, तर अकरा दिवस तुम्हाला अजिबात नॉनव्हेज खाता येणार नाही. दत्त जयंतीपर्यंत तुम्ही सेवा करणार असाल तर दत्त, दत्त जयंती होईपर्यंत तुम्हाला नॉनव्हेज खाता येणार नाही. थोडक्यात काय, जेवढ्या दिवसाचा तुम्ही संकल्प केला आहे तेवढे दिवस संकल्पाचे पूर्ण होईपर्यंत तुम्हाला नॉनव्हेज खाता येणार नाही किंवा मांसाहार करता येणार नाही. संकल्पयुक्त सेवेला ब्रह्मचर्य आणि मांसाहार हे या दोन्हींचं कडकडीत पालन करावं लागतं. त्याचबरोबर आता त्यानंतरचा नियम काय, तर बघा, आता त्यानंतरचा नियम म्हणजे त्यानंतरचा नियम म्हणजे कोणता, तर बघा, एक मांडी पारायणाचं सगळ्यात विशेष महत्त्व काय असतं, तर तुम्ही दिवसभरामध्ये या ग्रंथाचे, आपल्या स्वामीचरित्र सारामृत ग्रंथाचे कितीही पारायण करू शकता. म्हणजे आता तुमचं जर खूप काही असं असं वाटतं ना बघा की आपल्याला माझी ही इच्छा पूर्ण झाली पाहिजे, ती इच्छा पूर्ण झाली पाहिजे, खूप दिवसापासून माझं हे काम अडलेलं आहे, ते पूर्ण व्हायला, आपण महाराजांना विनंती करतो मनापासून. बघा, मा आपण जी सेवा करतो ना, मनापासून केलेली साधी भोळी सेवा महाराजांच्यापर्यंत नक्कीच पोहोचत असते. तर तुम्ही हे पारायण जे आहे, आता एक पारायण म्हणजे एक ते एकवीस अध्याय एकदा वाचल्यावर एक पारायण पूर्ण होतं. तर असे तुम्ही तुम्हाला जमेल तेवढे दोन पारायण करू शकता, तीन पारायण करू शकता, पाच करू शकता, सात करू शकता. असे कम्फ तुम्हाला जेवढं तुम्ही कम्फर्टेबल आहात, म्हणजे ज्या जेवढे पारायण दिवसभरामध्ये करायला कम्फर्टेबल आहात तेवढे पारायण तुम्ही करू शकता. लक्षात घ्या, एक मांडी घालून अनेक असे भक्त आहेत ज्यांनी सात सात पारायण केलेले आहेत, ज्यांनी अकरा अकरा पारायण केलेले आहेत. म्हणजे विचार करा त्यांची भक्ती किती किती भक्ती त्यांची दृढ असेल. तर पण स्वतःची तब्येत सांभाळून, स्वतःच्या तब्येतीची काळजी घेऊन तुम्हाला ही सेवा करायची आहे. फक्त तुम्ही एक पारायण करू देखील करू शकता. तुमची इच्छा आहे इच्छा आहे ना, नाही बाबा मी एक मांडी पारायण म्हणजे एकच म्हणजे एका मांडीमध्ये मी दोन पारायण करू शकतो, मला जमेल, तर ते दोन पारायण होऊपर्यंत तुम्हाला ती मांडी हलवता येणार नाही. आता दोन पारायण म्हणजे काय, एक ते एकवीस अध्याय एकदा वाचणे म्हणजे पूर्ण ग्रंथ दोन वेळा वाचणे, ह्याला एक मांडी पारायणाचा दोन वेळाचा संकल्प असं म्हटलं जातं. तर तुम्ही किती संकल्पामध्ये सुद्धा तुम्हाला बोलायचं आहे की मी एक मांडी पारायणाचे दोन दोन म्हणजे सॉरी एक मा एका मांडीमध्ये दोन पारायण करू शकतो, तीन करू शकतो, चार करू शकतो, पण संकल्पामध्ये तुम्ही जेवढं बोललेलं आहे तेवढं तुम्हाला केलंच पाहिजे. सात दिवसाच्या तुमचा जर सात दिवसाचा संकल्प आहे तर रोज तुम्ही संकल्पामध्ये जर तुम्ही बोललाय तर मी रोज दोन पारायण करू शकतो, तर तुम्ही तुम्हाला रोज एका मांडीमध्ये बसून सगळ्या नियम अटी पाळून रोज दोन पारायण करायचे आहेत. बघा, पूजा झालेली आहे, संकल्प झालेला आहे. संकल्पामध्ये तुम्हाला संकल्प कसा करायचा तो ते नीट बघा. त्या संकल्पामध्ये तुम्हाला एक गोष्ट ॲड करायची आहे की मी एक मांडी पारायणाचे म्हणजे एका मांडीमध्ये दोन पारायण रोज करणार आहे. तर तुम्ही रोज दोन करू शकता, तीन करू शकता, तुम्हाला किती जमणार आहे ते तुम्हाला माहिती आहे. तुमच्या तब्येतीची काळजी घेऊन तुम्हाला करायचं आहे तर तुम्ही करू शकता. तर अशा प्रकारे तुम्हाला हे एक मांडी पारायण करायचं आहे. तर हे एक मांडी पारायण जे आहे ते अगदी सोपं आहे, पण आपल्या तब्येतीला सांभाळून आपण केलं पाहिजे. तुम्ही एक जरी केलं तर काही हरकत नाही, एक देखील करू शकता, पण मांडी बिलकुल हलवायची नाही, हे त्यातलं सगळ्यात महत्त्वाचं आहे. मांडी न हलवता, न उठता, न बोलता, न फोन उचलता, म्हणजे काहीच करायचं नाही, फक्त त्या एका मांडीमध्ये बसून आपली सेवा कंप्लीट करायची आहे. आणि ज्यावेळी आपण असे सगळे नियम अटी पाळून एखादी सेवा करतो ती नक्कीच महाराजांच्यापर्यंत पोहोचते. तर अशा प्रकारे ही सेवा तुम्ही नक्की करू शकता. खूप सुंदर अनुभव येतात. मग तर मा या माझा अनुभव काय आहे तर बघा, आणि ही मी सेवा कुठे केली होती तर तुम्हाला आश्चर्य वाटेल, ही सेवा मी दवाखान्यामध्ये केली होती, हॉस्पिटलमध्ये केली होती, ज्यावेळी माझा मुलगा ॲडमिट होता. स्पेशली माझा हा अनुभव जो आहे तो मी एका व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन दे मध्ये देते, तो अनुभवसुद्धा तुम्ही न म्हणजे ऐका. तर थोडक्यात मी इथे सांगते की ज्यावेळी माझा मुलगा ॲडमिट होता त्यावेळी डॉक्टरांनी त्याचे ब्लड टेस्ट वगैरे केलेली होती. तर त्यावेळी मी थोडक्यात सांगते, तर त्यावेळी त्याला चार पाच दिवस ॲडमिट करावं लागणार होतं. पण ब्लड टेस्टचे ज्यावेळी रिपोर्ट आले, म्हणजे सगळे रिपोर्ट आले, त्यावेळी डॉक्टरांनी म्हणले की ह्याला एक दहा बारा दिवस तरी हॉस्पिटलायझेशन करण्याची गरज आहे. मग कारण त्याची इतकी प्रकृती म्हणजे बेकार झाली होती, काही पचत नव्हतं, खात नव्हतं खात नव्हता काहीच त्याला, म्हणजे इतकी बेकार अवस्था झाली होती. शेवटी महाराजांना साकडं घातलं की महाराज माझ्या मुलाला लवकर बरं होऊ दे, मी तुमचं एक मांडी पारायण या हॉस्पिटलमध्ये बसून करेन, पण माझं पोरगं लवकर बरं होऊ दे, अशी महाराजांना कळकळीची विनंती केली आणि तिथेच सेवा चालू केली. मी देवघर बघितलं नाही, मी दिवा बघितला नाही, मी अगरबत्ती लावली नाही, काय नाही. फक्त माझं महाराजांच्याकडे एक सांगणं होतं की माझं पोरगं लवकर बरं होऊ दे, मी तुमची इथे बसून सेवा करेन. तर ज्यावेळी पोरग्या म्हणजे बाळा प्रबलला इंजेक्शन दिलं जायचं आणि तो झोपी जायचा, त्यावेळी मी तिथे बसून एक मांडी पारायण करायचं, तिथेच मांडी घालायची, त्याच्यापाशी बसायचे, एक मांडी घालायची, पण मांडी न मोडता, न उठता, न बसता मी तिथे ते पारायण पूर्ण केलं होतं. आणि अगदी ज्यावेळी म्हणजे डॉक्टरांनी सांगितलं की ह्याला दहा बारा दिवस ॲडमिट करावं लागणार आहे, फक्त चार दिवसात, फक्त म्हणजे फक्त चार दिवसात तो इतका ठणठणीत झाला, कोणी म्हणजे आजूबाजूचे पण आश्चर्य करायला लागले की इतकं पोरगं व्यवस्थित कसं काय म्हणजे झालं, इतकं त्याला बरं नव्हतं. तर इतकी सुं इतका सुंदर अनुभव मला आला. बघा, त्यावेळी महाराजांनी माझं देवघर बघितलं नव्हतं, मी कुठे सेवा करते हे बघितलं नव्हतं, फक्त महाराजांनी माझी सेवा बघितली होती आणि मी केलेली मनापासून कळकळीची विनंती आणि माझी भक्ती बघितली होती. तर महाराज हेच बघतात, तुमची भक्ती किती श्रेष्ठ आहे, तुम्ही मनापासून किती सेवा करता हे बघतात. पण सोबत आपण नियम अटीसुद्धा पाळलेच पाहिजेत, असं नाही की नियम अटींचं उल्लंघन करायचं आणि सेवा करायची, तर हे पण चुकीचं आहे. तर व्हिडिओ थोडा मोठा झालेला आहे, पण ही सेवा खूप सुंदर आहे, नक्की करून बघा, खूप सुंदर अनुभव येतात. तर आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. तर सगळ्यांना टाटा, बाय बाय, श्री स्वामी समर्थ.